दीपेश ऑप्टिक्स, कम्प्युटरद्वारे डोळे तपासणी. ॲड्रेस: परिश्रम बिल्डिंग, गॅलेक्सी फोटो स्टुडिओ शेजारी, नवीन पोसरी रोड, मोहपाडा, रसायनी. चोपडा दत्तात्रय शिंदे.
रिलायन्स फाऊंडेशन स्कूल लोधिवली कर्मचारी यांना नियमानुसार वेतन अदा करा, जिल्हा शिक्षण अधिकारी यांचा दणका. रिलायन्स फाऊंडेशन स्कूल लोधिवली येथील स्कूल कर्मचारी तुटपुंज्या वेतनावर काम करत होते. त्याची रीतसर तक्रार झाल्यावर त्याची रीतसर चौकशी होऊन MEPS कायदा 1977/1981 या कायद्यानुसार कर्मचारी यांना वेतन व इतर सवलती देऊन कार्यवाही करावी, असा संदेश जिल्हा शिक्षण अधिकारी माध्यमिक महारुद्र नाले यांनी रिलायन्स फाउंडेशन स्कूल लोधिवली यांच्या प्रशासनाला दिल्याने शिक्षण क्षेत्रात खळबळ उडाली आहे. JH Ambani school Lodhivali या शाळेचे बदललेले नाव रिलायन्स फाउंडेशन स्कूल लोधिवली, तालुका खालापूर, जिल्हा रायगड आहे. या संस्थेत काम करणाऱ्या कामगारांना संस्था MEPS कायदा 1977 1981 या कायद्यानुसार वेतन व इतर सवलती मिळत नसल्यामुळे दिनांक 3/3/2025 व 26/6/2025 रोजी MEPS कायदा 1977 ते 1981 या कायद्यानुसार अमोल सांगळे यांनी लेखी तक्रार दिली होती. वेतन न देता ही खाजगी संस्था कर्मचारी यांना सोयी सुविधा आणि हक्काच्या वेतनापासून दूर ठेवून कर्मचारी यांची पिळवणूक करत होते. या विरोधात शासनाने संस्थेला दिलेली मान्यता रद्द करून कायदेशीर संस्थेवर सक्त कारवाई करण्यासाठी तक्रार दाखल केली होती. या तक्रारीच्या अनुषंगानं दिनांक 28/7/2025 रोजी जिल्हा शिक्षण अधिकारी माध्यमिक महारुद्र नाले यांनी दोन्ही बाजूची सुनावणी घेतली होती. यावेळी तक्रारदार यांच्या वतीने ॲडव्होकेट चंद्रकांत बीडकर यांनी कायदेशीर बाजू मांडली. तसेच तक्रारदार यांनी लेखी म्हणणे सादर केले. शाळा प्रशासनाने त्यांच्या स्वार्थापोटी त्यांनी संस्थेतील कामगारांना MEPS कायदा 1977 ते 1981 या कायद्यानुसार वेतन व इतर सवलती न देता चुकीच्या पद्धतीने मनमर्जी कारभार केला आहे. कंपनीचे अधिकारी यांना गरीब कामगारांच्या बाबतीत वरिष्ठ यांच्याकडे चुकीचा संदेश देऊन अन्याय केला आहे. रिलायन्स फाउंडेशन स्कूल लोधिवली यांच्या विरोधात याच अनुषंगानं उच्च न्यायालयात तक्रार दाखल आहे. तसेच MEPS कायदा 1977 ते 1981 या कायद्यानुसार वेतन न देता खाजगी संस्था लबाडी फसवणूक करत असल्याबाबत शासनाने संस्थेला दिलेल्या मान्यता रद्द करावी असा अर्ज दाखल केला आहे. शिक्षण अधिकारी महारुद्र नाले यांनी कायदेशीर बाबी तपासून हा महत्त्वपूर्ण निर्णय दिल्याने रिलायन्स फाउंडेशन स्कूल लोधिवली व अन्य संस्था यांच्यात खलबली माजली आहे. या आदेशानं वर्षानुवर्ष कमी वेतनात काम करणाऱ्या कर्मचारी यांचे भविष्य घडेल अशी अपेक्षा व्यक्त होत आहे.
Kulaba Prabhat live साठी ब्युरो रिपोर्ट.
त्या सुनावणीस आपण उपस्थित होतात, कामगारांच्या वतीने बाजू मांडलीत, म्हणजे काय सांगू शकता आपण याच्यावर?
रायगडला ज्यावेळेस आम्ही अलिबागला त्यांची भेट घेतली, त्यांनी आपल्याला पत्र पाठवलं आणि त्या पत्रानुसार त्यांनी मीटिंग आयोजित केली होती आणि हिअरिंग घेतलं. पण त्या हिअरिंगमध्ये त्यांना आम्ही असे निदर्शन आणून दिलं की बाबा हे शाळेचे जे एम्प्लॉईज आहेत, जे सिक्युरिटी जे पिऊन म्हणून काम करत आहेत, ते परमनंट आहेत. नीता अंबानीच्या शाळेचं नाव जे आता जे आहे ते बदललेलं आहे आणि ते फाउंडेशन म्हणून केलेलं आहे. तर ते बदललेले आहे, त्याच्यामुळं हा जो कायदा जो आहे Maharashtra Employees of Private Schools Condition Service Revision Act 77 and Rules of 1981 हे ह्या शाळेला लागू होते. ह्या शाळेला जरी ग्रँट मिळत नसल्या तरीसुद्धा या शाळेला हा कायदा लागू झाल्यामुळं त्यांना म्हणजे सर्व एम्प्लॉईजला, शिक्षक टीचर असो किंवा क्लास 4 असो किंवा क्लास 3, या सर्वांना Maharashtra Employees of Private School Condition of Service Regulation ॲक्टप्रमाणेच पगार द्यावे लागतील. पगार देणं त्यांना बंधनकारक आहे. जर असे जर त्यांनी जर पगार वगैरे दिले नाही आणि गव्हर्नमेंटचं जर नियमाचं पालन केलं नाही तर त्यांची शाळेची मान्यतासुद्धा सरकार काढून घेऊ शकते.